नमस्कार, मी राजश्री आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मकर संक्रांतीसाठी sugad pujan कसे करायचे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी आपण यावर्षीची मकर संक्रांतीविषयीची माहिती जाणून घेऊया. बुधवार दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 3:06 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणावर होत असल्यामुळे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जुईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त 30 आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायुव्य दिशेस पाहत आहे. चला तर आता मकर संक्रांतीसाठी sugad pujan कसे करायचे, त्याची मांडणी कशी करायची हे आपण आता पाहूया. त्यासाठी आपण इथे जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथे आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. त्याच्यावर चौरंग ठेवून वस्त्र ठेवायचे आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करून घेणार आहोत. दिव्याच्या साक्षीने आपण पूर्ण पूजा करणार आहोत. तर त्यासाठी दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. दीप देवताय नमः असे म्हणून पूजेस सुरुवात करूया. आता आपण जिथे sugad ठेवणार आहोत तिथे अक्षदा ठेवायच्या आहेत आणि sugad तिथे ठेवून घ्यायचे आहेत. कोणी याला sugad म्हणतं, कोणी याला खण म्हणतं किंवा कोणी याला बोळके म्हणतं. तर ते ठेवून आपण इथे फुलांनी सजावट करून घेतलेली आहे. चारही ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे अक्षदा ठेवून घ्यायच्या आहेत आणि बाकीचे सुगटही असे ठेवून घ्यायचे आहेत. प्रत्येक सुवासिनीने 5 sugad पूजायचे असतात. तर मी इथे 5 sugad घेतलेले आहे आणि एक झाकण घेतलेलं आहे. तेही अक्षदा ठेवून त्याच्यावरती आपण हे झाकण ठेवून घेतलेलं आहे. तर आता सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पान ठेवलेलं आहे, त्याच्यावर अक्षदा ठेवलेली आहे आणि आता आपण इथे बाप्पाची मूर्ती ठेवून त्याला हळद कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. पूजा करताना आपल्याला ओम गण गणपते नमः असा जप करायचा आहे. फूल वाहून आपण बाप्पाला आता नमस्कार करणार आहोत. आणि आता मी इथे सुगडमध्ये ओसा टाकण्यासाठी घेतलेला आहे. तर इथे मी सर्व ओसा अशा प्रकारे सुगडमध्ये घालून घेणार आहे. तर आपल्या शेतामध्ये जे धान्य पिकतं ते सर्व धान्य आपण या सुगडमध्ये घालून घेणार आहोत. तर मी सर्व सुगडमध्ये ओसा घालून घेतलेला आहे. झाकणामध्ये मी हे काळे तीळ ठेवलेले आहेत जे ओसा घेताना वापरणार आहे. तर त्याच्यामध्येही आपल्याला हळदी कुंकू घालून घ्यायचं आहे.
त्याचप्रमाणे आपण सर्व सुगटला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. घरी तयार केलेल्या तिळगुळ लाडूंचा किंवा साखरेच्या हलव्याचा नैवेद्य आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर मी इथे दोन्ही नैवेद्य ठेवणार आहे. आणि भोगी दिवशी अजून एक नैवेद्य ठेवला जातो, तो म्हणजे भोगीची भाजी आणि बाजरीची तीळ लावलेली भाकरी. तर तोही नैवेद्य आपल्याला इथे ठेवायचा आहे. आणि धूप लावून आपल्याला सर्व सुगटची पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे हा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर धूप दाखवताना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या परिवारामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येऊ देत, अशी प्रार्थना करून आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि आपल्या परिवारासाठी इथे प्रार्थना करायची आहे की माझ्या परिवारातील सर्वांना निरोगी, उदंड, सुखसंपन्न आणि दीर्घ आयुष्य लाभू दे, असे म्हणून आपल्याला नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला sugad pujan करून घ्यायचे आहे. चला तर आता आपण भोगीसाठी डेकोरेशन करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक ब्लाऊज पीस ठेवलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे डेकोरेशन करू शकता. तर मी इथे काळ्या कलरचे ब्लाऊज पीस घेऊन त्याच्यावर अशा प्रकारे रांगोळी काढणार आहे आणि आपण इथे छान असं डेकोरेशन तयार करून घेणार आहोत. रांगोळी आपली काढून झालेली आहे. तर मी सुगटमध्ये ओसा भरून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला sugad ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे डेकोरेशन करू शकता. sugad ठेवून घेतलेले आहेत. आता मी अशा प्रकारे छोटे छोटे सूप तयार केलेले आहेत. तर त्या सूपामध्ये आपण प्रत्येक जिन्नस घालून घ्यायचा आहे आणि इथे सूप ठेवून द्यायचे आहेत. तर मी वेगवेगळे सूप इथे ठेवून घेतलेले आहेत. ओसामध्ये घातलेले सर्व जिन्नस मी सुपामध्ये अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहेत आणि मी असा डेकोरेशन तयार करून घेतलेलं आहे. सुगडमध्ये मी अशा प्रकारे साखरेचा हलवा ठेवून डेकोरेट केलेला आहे. तर साईडला पण गाजर ठेवून झाडाची प्रतिमा तयार करून घ्यायची आहे. तर मी दोन्ही बाजूला अशा प्रकारे झाडाची प्रतिमा तयार करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन करू शकता. आपण जे ओसामध्ये साहित्य वापरले आहे तेच वापरून आपण इथे डेकोरेशन करणार आहोत. तर मी ते लोंब्या ठेवून घेतलेले आहेत, पतंग ठेवून घेतलेले आहेत. तुम्हाला जे मार्केटमध्ये अवेलेबल असेल हळदी कुंकवासाठी साहित्य तेही तुम्ही ते वापरू शकता. हळदी कुंकू ठेवलेला आहे आणि नथ ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे आपण साध्या सोप्या पद्धतीने भोगीसाठी सजावट तयार करून घेतलेली आहे. संक्रांत हा सण 3 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात असते. भोगी दिवशी बाजरीची भाकरी आणि भोगीच्या भाजीचा नैवेद्य दाखवला जातो आणि मकर sankranti दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज आपण पुरणपोळीचे जेवण तयार करणार आहोत.
Sankranti दिवशी आमच्याकडे ओसा घेतला जातो. त्यासाठी पुरणपोळीच्या जेवणाचा नैवेद्य असतो. तर त्यासाठी आपण हा नैवेद्य तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला पुरणपोळीचं सर्व जेवण तयार करून घ्यायचं आहे आणि ओसा आपल्याला तयार करायचा आहे. तर ओसा आमच्याकडे प्रत्येकी 5 पाने खाऊची घेतली जातात. त्याच्यावरती 5 सुपाऱ्या, 5 हळकुंड, 5 लवंग, 5 खारीक आणि 5 वेलची ठेवल्या जातात. अशा प्रकारे आमच्याकडे ओसा भरला जातो. आपण भोगी दिवशी जी sugad pujan केले होते त्यातील 2 sugad घेऊन आपल्याला मंदिरात जायचे असते आणि तिथे ओसा घ्यायचा असतो. तर तो ओसा तिथे मांडायचा असतो आणि तिथे जाऊन आपण सर्व बायकांनी हळदी कुंकू आणि ओसा घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे तिथे ओसा घेऊन आपण हा पुरणपोळीचा नैवेद्य ओशाला दाखवायचा असतो. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीने संक्रांत साजरी केली जाते. कोणी भोगी दिवशी sugad pujan करतं किंवा कोणी sankranti दिवशी sugad pujan करतं. आमच्याकडे भोगी दिवशी sugad pujan केले जाते आणि sankranti दिवशी ओसा घेतला जातो. तर अशा पद्धतीने आमच्याकडे ओसा मांडणी केली जाते. आमच्याकडे sankranti दिवशी हळदी कुंकू केलं जातं आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे vaan दिलं जातं, ओसा दिला जातो. तर अशा प्रकारे आम्ही makar sankrant साजरी केली. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.